एक मिनिट एक मिनिट ऐका.
ते ना ते ऐकून तर घे, पुढे काय बोलतो दात करा.
हा, मी ऐकत होते ना.
आम्ही आम्ही काय म्हणतोय, लँड ॲक्विजिशन
तुम्ही काय दाट बोल, तुम्ही हो
आम्ही कुठं दाट बोललो?
ऐका ऐका ऐका,
बोला ना, तुम्ही आमची समस्या आम्हाला माहिती आहे ना.
ए, अरे आम्ही आमच्या पद्धत बोलतोय ना,
एक मिनिट एक
मी
बोलायचं
मिनिट एक मिनिट
पण
नाही का?
ऐकून घ्या.
बोलतोय ना, मी तुमच्या संग नाही बोललो ना.
ते बी
तुम्ही काय म्हणले सर्व्हिस रोड
हो,
ऐक ना, ते विचारलं नाही.
आम्हाला माहिती आहे ना, मग तुम्ही आता दाट नाही बोलायचं.
ज्याचं सर्व्हिस ज्याचा सर्व्हिस रोडचे पैसे राहिले ना,
नाही नाही, पैशाचा विषय नाही.
त्याचं माहिती ना, त्याला माहिती पैशाचा
ऐका ना, हा
ए ऐका
आमची जमिनी पण भरती नाही
कोण
आर्बिट्रेशन मध्ये ऐका ना, ते काय ते पैसे देण्याचा अधिकार त्यांना लगेच नाही.
आमच्या. किती वेळा गेलोय आम्ही,
ऐकून घ्या ना,
सर्व्हिस रोड संदर्भात गावातली बरीचशी लोक आमच्याकडे ग्रामपंचायतमध्ये येत असतात सर्व्हिस रोड ऐक ना, आता प्रथमेश आल्याला म्हटलं आमचे पैसे राहिले, तुम्हाला घ्यायचे का पैशा संदर्भात जर कोणते राहिले असेल तर काय करता येईल त्याला?
मग येऊ द्या ना, मग त्याचं उत्तर दे, आम्ही आहे ना तिथं. हा,
कोणाचे पैसे राहिले?
आता यांची तक्रार करता.
आमचे राहिले, आमची पाईपलाईन नाही.
हे जे सांगतायत ना, याचे जे पैसे राहिले हे आर्बिट्रेशनचे पैसे आहेत.
हा
आर्बिट्रेशनचे पैसे समजून घे
हा
आर्बिट्रेशन प्रोसेस अशी नसते.
जरा गोष्टी काही.
नाही, पाईपलाईनचे पैसे कुठे मिळाले?
जोपर्यंत प्रकरण नि- निकाली निघत नाही तोपर्यंत कुणाला काय करता येणार नाही.
ऐक, बोलते ना आता.
असं आहे, निकाली निघाले नाही किंवा काय झालं नाही, काय करता येते काय नाही करता येत, आम्हाला काम करता येतं.
नाही काम करून द्या ना काम.
तुम्हाला तुम्हाला जर अडवायचं असेल
बघू तुमच्या पद्धतीने.
हा, मी आडितो, मी आडितो, हो शंभर टक्के आडितो.
तुम्हाला जर अडवायचं असेल तुम्ही अडवा. आम्हाला जर-
तुम्ही आमच्या घरांनी पाणी गेलं का नाही, मशीन आलं तुम्हाला दहा वेळा सांगितलं, तुम्ही म्हणजे फोन नाही उचलला, सगळं वाटोळ झालं ना.
एक मिनिट आहे का? एक मिनिट एक मिनिट एक मिनिट ऐका, ऐकून घ्या.
हो ऐकतो ना.
मी काय सांगतोय हा, ऐका.
हा,
काल रात्री मशीन नव्हतं आलं. एक मिनिट थांबा.
कधी इथून मागं तुम्हाला किती वेळा फोन केला मी?
तुम्ही मला त्यासाठी कधी फोन करा.
तुम्ही काय म्हणले?
एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका.
फोन
मी तुम्हाला ते सांगितलं होतं, जे काय पाणी सुद्धा साचलंय ना ते कोणाचं कारण असतं आणि कशाच्या याच्यासाठी थांबलंय.
हा, अहो, पण तुमचा सर आहे का त्याला?
मग सर आहे तर मग आमचं आरडब्ल्यू क्लिअर करा.
अहो, केलं ना पाटील साहेब म्हणले मशीन.
नाही, आमचं आरडब्ल्यू आमचं आरडब्ल्यू क्लिअर करून टाका.
हा मग चाला, हा, करा ना केलं.
आता आम्ही ना सगळं आरडब्ल्यू क्लिअर करतोय, त्याच्यामुळे सगळं काढून टाका त्याच्यामध्ये.
मग आमची ना रोडची हद्द भरू दे ना पहिली, आमची हद्द
कसली आज
मोजण्या
मोजण्यांची हद्द भरू दे ना
काय म्हणतो, एक मिनिट ऐका,
मोजण्यांचा अर्ज
शंभर टक्के.
एक मिनिट ऐका, ऐका.
ऐकून घ्या.
ऐकतो ऐकतो ऐकतो,
उगाचच ना जोरात बोलून काही होत. एक मिनिट, मला माहिती आहे तुमचा आवाज जास्त आहे, पण मी काय म्हणतोय, तुम्हाला काय हरकत असेल तुम्ही आणू शकता, परंतु आमची जी प्रोसेस आहे ते आमची प्रोसेस होणार म्हणजे होणार.
जोरात नाही, माझा आवाजच असा आहे. हा हा शंभर टक्के हरकत करतो. हो दे ना, हा चालेल ना.
ठीक आहे त्याच्यामध्ये. पण उद्या जाऊन तुम्ही म्हणायचं नाही की पाणी साचलंय म्हणून त्याच्यामध्ये हे झालं किंवा ते झालं म्हणलं नाही.
तुम्ही जर काही जर आमच्या जर मोजणीच्या जर आम्ही फक्त गटारचा पाण्याच्या मागणी केली होती.
काय सांगतोय मी, काय सांगतोय मी काय सांगतोय तुम्ही काय मागणी केली होती काय नव्हती केली ते सगळं तुम्ही बोलू शकता
ते आहेत ना अर्ज आमच्याकडे,
हाय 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 आमच्याकडे
त्याच्यामध्ये. ठीक आहे,
ते अर्ज आहेत आमच्याकडे.
सगळे सगळे
त्याच्यामुळे काय करायचं किंवा नाही करायचं ते तुम्हाला नाही. तुम्हाला तुम्ही काय म्हणताय काल फोन जे केला पाणी साचलं किंवा काय झालं त्याच्यामध्ये मी काय सांगतोय, अहो, मला ऐका, मला एक मिनिट काय म्हणतोय, मी काय म्हटलं, मी तुम्हाला काय सांगितलं, तुम्हाला सर्व्हिस रोड हवं आहे का ड्रेन हवं आहे का काय हवं आहे?
चाल नाही, इथून माग फोन केला साहेब. तुम्ही काय म्हणले, पाटीलला फोन नाही करता मला फोन करायचा. हा,
ठीक आहे, आम्ही ज्यावेळेस ओपन ड्रेन केलेलं आहे
आम्हाला आमचा गटर बाय सर्व्हिस रोड तुमच्या बाय याच्यामध्ये याच्यामध्ये होता का रोड?
तुमच्या टेंडर मध्ये जेवढा आहे तेवढं तुम्ही करू शकता.
टेंडर मध्ये रोड होता का? आज आम्हाला रेट पण कमी, बायपासचं रेट दिलं, तीन त्रेपन्नचं रेट दिलं.
ते ते जे काय आहे तुम्ही भांडू शकता, भांडा ते ठीक आहे.
आम्हाला भांडू शकतो ना, तोपर्यंत आम्ही नाही हात लावून देणार, आम्ही उपोषणला बसतो.
काम करायचं असेल तर आम्ही करणार जे काय करायचं ते.
नाही ते बघू, ते या तुम्ही तुमचं काय असेल तुमच्या
हा करू दे ना, हो दे ते आम्ही बघू.
चला वरती चला. चला वर.
कोणी कोणी म्हणत सर्व्हिस रोड, पण आमचे काही येत आहे ना मान्य
पण आम्हाला गरज आहे म्हणून आम्ही मागतोय.
मग तुम्ही म्हणू शकता ना, तुम्ही भांडू शकता ना.
आता तुमचं काय म्हणणं असेल
शंभर टक्के. मग हा उड्डाण पुढे हा उड आम्ही
हा, तुम्ही तुमचं म्हणणं मांडा ना.
ऐका ना, आम्हाला गरज आहे, आम्ही
मान आम्हाला पैसेच कमी पड,
हा, तुमचे पैसे आले ना आले.
मागवतोय. तुम्हाला काय म्हणणं तुम्ही म्हणा ना, आमचं काय म्हणणं नाही.
आम्हाला गरज आहे. आज आम्हाला तीन त्रेपन्न चार ऐंशी भाव द्यावा यांनी आमचा.
तुम्ही दहा लाखांनी घ्या, आम्हाला
ग्रामपंचायत लोक त्या सर्व्हिस रोड
नाही मग यांनी
त्याच्याबद्दल काय नाही.
आहे पुढे आम्ही सगळे काम आणणार सर्व्हिस रोड.
अतिरोध का केला? आम्ही पण रोड टच आहे ना,
तुमची जी अडचण तुम्ही सांगा, त्याच्यातून काय मार्ग
आम्हाला त्याच्याशी काहीच घेणं नाही. तुम्हाला किती पैसे आले
सांगितलं ना आम्ही अडचण.
निघतो का ना?
त्याच्याशी.
हा,
तुमच्याकडे मोजणीचा अर्ज ते अजून प्रलंबित आहेत घोडेगावला, ते सुद्धा मोजण्या फेरमोजण्या केलेल्या नाही त्यांनी.
हा सगळे आहे आमच्याकडे. यांनी ऐका तुम्ही म्हणा दाट बोलतो, पोलीस बंदोबस्त आणला, एक दिवस सुद्धा थांबले नाही.
मग हे काम कोणाचं आहे? हे काम कोणाचं आहे? हे कोणाचं आहे?
पण इथं नॅशनल हायवेला काम नाही
आज लोकांची काय हालत आहे?
हे काय म्हणतोय मी काय म्हणतोय,
करून देणार.
पोलीस मागच्या वेळेला यांचा रोड काढायचा पोलीस बंदोबस्त एक दिवस सुद्धा थांबले नाही.
काय आले तुम्ही तुमच्या
उचका उचका मग त्यावेळेला तर शेतकरी नव्हते. आज आज काय झालं पोझिशन? यांनी किती काळजी केली? रोड होऊन किती दिवस झालं?
एक मिनिट
ऐक, यांचे आज सगळा बारावा झालं, पाणी कुठे गेलं? घाल यांनी पाणी कुठे मला दाखवा.
बरोबर यांनी खाली मोरे टाकाय पाहिजे पाणी रस्त्यावर.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
मेन मुद्दा सांगा तुमचा.
आम्ही ओपन ड्रेन केले.
ज्यांनी बरावा केला ना त्यांनी खाली मोरी टाकणं गरजेचं आहे.
नाही, यांनी ऐका ऐका ऐका, यांनी मला फक्त एवढंच
हा हा
त्याचा तो मोऱ्या टाकेल नाही तर राहील.
सांगा का हे पाणी गेलं कुठं, कुठं मोर्या ठुल्यात, कुठं काय ठुलं, एवढं दाखवा.
एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका.
हा हा
तुम्ही जे म्हणता ना मोऱ्या, तुमच्यासाठी मोऱ्या कोणी टाकून देत नाही. ते एक मिनिट, अहो एक मिनिट ऐका ना, ऐका ऐका ऐका.
आमच्यासाठी नका देऊ, पाणी जायासाठी निसर्गाचं.
ते जे काय जिथून पाणी जायचंय ना त्याच्यासाठी सगळं प्रोव्हिजन केलेलं आहे.
कुठून गेलं कुठं?
ठीक आहे, चांगली प्रोव्हिजन केलेलं आहे.
एखाद्याचं वाटोळ झाल्यावर मग पुरुष व्हायचं का?
वॉश वॉश एक मिनिट ऐका, जे काय तुम्ही बोलताय ना ते तुमचं स्वतःच.
मग ती थाप.
एक मिनिट ऐका, तुम्ही जे काय अनऑथोराइज ऍक्सेस घेतलेले नाही ना, ते सर्व अनऑथोराइज ऍक्सेस याच्यामध्ये झालेलं आहे.
हा बोला.
त्याच्यामध्ये जे काय झालं मग ते जे काय आम्ही ज्याला काय काढायचं, आमच्या आधी जी गव्हर्नमेंटची लँड आहे त्याच्यामध्ये जे काम करायचं ते करू.
हो द्या ना. अहो तुमचे हा पहिले गटर तर काढा, मग हात काढा.
गटर काढायची काय करायचं ते सगळं काढू त्याच्यामध्ये,
शंभर टक्के पाणी जाऊ द्या. लोक मेल्यावर मग तुम्ही गटर मुंबई झाल्यावर करणार का?
ते सगळं आहे.
हा मग तुम्ही आज काल पाऊस झाला तेव्हा तुम्ही बघाय पाहिजे.
ज्यावेळेस एक
पाटील मला पाटील आणायचं.
लोक धंदा टाकायला लागले हा रोडच्या जागेमध्ये.
जे पाणी घुसलं किंवा काय झालं ना
हा
हा
त्याला त्याला पण जबाबदार कोण आहेत ना ते तुम्ही पहिले बाहेर जाणून घेतलं पाहिजे
वीस वीस हजार भाडं घेतात,
आम्ही ना काय बघायचं ते तुम्ही बघायचं.
त्याच्यामध्ये.
बरोबर आहे का नाही?
आम्हाला जे बघायचं ना, एक मिनिट ऐका, एक मिनिट, आम्हाला बघायचंय ना, मग आमच्या आधीमध्ये काहीच नाही करायचं.
तुमची तुम्ही कसं म्हणता आमची हद्द आहे,
हा साहेब, बरोबर आहे तुमचं,
तुमची हद्द आम्हाला ते सिद्ध करायची.
तुम्ही ते सिद्ध करता, आम्ही सिद्ध केलेली आहे.
बरोबर आहे तुमचं.
आम्ही नाही करणार, तुम्ही करता. आम्हाला दोन वेळा
नाही नाही, आम्ही
हो साहेब,
लेटर आहेत ना आमच्याकडे,
केलेली आहे.
आमचा काय संबंध आहे सिद्ध करायचा?
काय
आम्ही सिद्ध हो, आम्ही सिद्ध करतो.
शेतकऱ्यांनी काय सिद्ध करायचं?
तुम्ही आमच्याकडून हा करणार ना.
करायचं ना तुम्हाला? एक मिनिट ऐका, तुम्ही जर उगाच ना असं काहीतरी नको, मला पर्टिक्युलर पर्सनली जावं लागेल.
हा काय तुम्ही नाही, तुम्ही मला काल खोटे बोलले ना.
मला काय कसलं काय का मला मला खोटं बोलायची काय गरज आहे?
काल मी चार वेळा फोन लावला तर तुम्ही म्हणले नाही फोन केला.
मला फोन एक सुद्धा फोन नाही.
तुम्ही म्हणले मला फोन पाऊस असताना शेखरचं मशीन चालू होतं आळे फाट्याला.
एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका. या माणसांनी जर असं म्हणत असेल ना की उगाच त्यांना काहीतरी, मला जर एक जरी फोन आला असेल यांच्या नावाचा त्या याच्यामध्ये,
दाखवा मोबाईल तुमचा. हा मोबाईल मी पण दाखवतो ना. लई वेळा इथं पावसाच्या अगोदर फोन केले.
ए बाय, आता लगेच पावसाच्या आधी फोन केले, हे प्रश्न तसे नसतात त्याच्यामध्ये.
हा मग मी तेच सांगतो ना, काल नाही केलं.
ऐका ना, जे झालं ऐका ना साहेब. हो
नाही नाही,
काय असतं, मला मी तुम्हाला सांगतो, प्रोसिजर जे आहे आम्ही त्या पद्धतीने काम करू राहिलो.
आताचे प्रोसिजर काय ऐका ना, त्यांच्या समस्या आहेत ना. हा. साहेब ऐका ना, ए प्रथमेश समजा आता साहेब एक मिनिट ऐका,
उगाचच आम्हाला काहीतरी म्हणत असेल
तुमचा आहे का रोड?
माहिती नाही ते म्हटले ना, समजा आता हे आहेत ना पैशासाठी चालू करतात जाऊन आले चार वेळा पुन्हा
कधी?
दोन वेळा नाही, दहा वेळा झालं.
हा?
कशा कशा संदर्भात म्हणताय?
यांचे रस्ते ते आले.
हा पहिली ओ ऐका ऐका ऐका
अहो रस्त्याचे पैसे म्हणजे त्यांचा प्रश्न जो आहे आर्बिट्रेशनचा प्रश्न आहे.
हो, आर्बिट्रेशन नाही, कोणतंच नाही.
ऐका ऐका ऐका
ते कमी हद्द कमी लागलेली फेरमोजणीचं अजून काहीच केलेलं नाही.
नितीन शेठ, पहिले हे शेतकऱ्याला लय रखडूच्यात इथून पुण्याला जा दिवस दिवस बसवायचा.
कोणत्या कोणत्या गटामध्ये होत आहे, कोणत्या कोणत्या गट म्हणताय?
काय वाईट ना ते आमच्या इथं होत.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. जी प्रोसेस आहे ना ती प्रोसेस
ऐकून घ्या आता. जे आहे ना ते ऐका ना. ते जे काही अर्ज होता त्या अर्जावर ते कारवाई झाली. ते प्रशासनाने ऐकून घ्या.
मोजणी करायचं काम, मोजणी. हा
वडेगावला पण अर्ज आहे, तो अर्ज पण माझ्याकडे आहे. त्या अर्जाला मंजुरी वरून कलेक्टर ऑफिसवरून, पण ती मोजणी त्यांनी केलेली नाही.
हा हा मग का नाही केलं? मग त्यांनी नाही केली म्हणून नॅशनल मामायचं का?
ते म्हणतात पैसे भरा, एवढ्या पन्नास गटाचे पैसे कुठून वाड्यापासून भेटेल का? पन्नास लाख रुपये भरायचे काय?
जी जी प्रोसेस असते ती प्रोसेस आहे,
मग प्रोसेस प्रमाणे आम्ही
म्हणजे जेवढे
जी प्रोसेस आहे
तुम्हाला काम करू, तुमच्या पद्धतीने तुम्ही करा,
भेटणार तेवढं सगळं त्या मोजणीला घालायचं का मग?
हा मोजणी घालायची.
आमच्या पद्धतीने आम्ही चालू.
ठीक आहे, तुम्हाला जे पाहिजे त्या पद्धतीने चाला, आम्हाला जे करायचं
हा बस. मग आता तुम्हाला जे करायचं तुमच्या पद्धतीने
तुम्ही
तेवढं करू शकतो
करा.
तुम्ही तुमच्या पद्धतीने करा.
लवकर.
तुम्ही ऐकाय तयार नाही, मग तिथं काय जे व्हायचं ते आम्ही बघू.
हा
बस विषय संपला.
साहेब, दोन्ही साईडचे रोड एकाच वेळेला चालले पाहिजे, दोन्ही साईड.
आम्ही काय सांगतोय, आम्हाला काम करायचंय ना, आम्ही काम करतो.
ज्यावेळेस तुम्हाला गरज होती, ऐकून घ्या
काम नाही अहो, लय वेळा पाहिलं साहेब, तो
एक वेळ एक मिनिट एक
हो,
रात्रीचं बारा बारा एक एक वाजेपर्यंत लागलोय, काय नाही केलं.
मिनिट, एक वेळ झालंय की म्हणजे काय झालंय, काय प्रश्न आहे त्याच्यामध्ये?
इथं इथून गेले ना तुम्ही, याच्यावर काहीच होत नाही.
ज्यावेळेस तुम्हाला गरज, ऐक ना, ऐक ना, नका, ते त्यांच्या पद्धतीने जे करायचं ते
कंडिशन.
ते मग आमच्या याची जबाबदारी घ्या तुम्ही.
कशाची?
आमच्या जो खाऊन
त्या पैशाचा ऐका, तुमच्या पैशाचा.